एक तीर एक कमान, एक तीर एक कमान. आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, आद्य क्रांतिकारक राघोजी भांगऱ्यांचा, क्रांतिकारक राया ठाकरांचा, बिरसा मुंडा करा पुकार, उलगुलान उलगुलान, बिरसा मुंडा करा पुकार, उलगुलान. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय राघोजी भांगरांचा. नऊ ऑगस्ट चलो akole, चलो akole, चलो. नऊ ऑगस्ट चलो akole, चलो akole. आदिवासी एकजुटीचा.
नऊ ऑगस्ट जागतिक स्तरावर विश्व आदिवासी दिन म्हणून अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये देखील सुद्धा विशेष करून आदिवासी बहुल भागामध्ये हजारोंच्या संख्येने आमचा आदिवासी बांधव एकत्र येऊन जागतिक आदिवासी दिन आमचा सर्वांचा सण आहे, उत्सव आहे, या भावनेतून अत्यंत मोठ्या ताकदीनं मोठ्या उत्साहामध्ये महाराष्ट्रभर नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त साजरा केला जातो. akole तालुक्यामध्ये देखील सुद्धा आदिवासी कृती समितीच्या वतीनं या दिनाचं या ठिकाणी आयोजन केलं जातं. खरं तर <clears throat> Akola तालुका हा आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकर यांची जन्मभूमी असल्यामुळं या तालुक्यामध्ये जो काय जागतिक आदिवासी दिनाचा कार्यक्रम होतो त्याला अत्यंत मोठं महत्त्व प्राप्त या निमित्तानं होत असतं. आणि म्हणून दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील सुद्धा तो जागतिक आदिवासी दिन त्याच ताकदीनं त्याच दिमाखामध्ये साजरा करायचा. त्या अनुषंगानं आजची एक पूर्वतयारी म्हणून आदिवासी बांधवांची अकोला तालुका असेल आणि पठार भाग असेल, आदिवासी समाजामध्ये जी काही प्रमुख लोक काम करतात त्या सर्वांबरोबर या ठिकाणी एक पूर्वनियोजित बैठक आज या ठिकाणी आयोजित केली होती. मागच्या वर्षीचा जो काही कार्यक्रम akole शहरामध्ये झाला त्याच्यापेक्षा अत्यंत मोठ्या ताकदीनं या तालुक्यामध्ये हा कार्यक्रम व्हावा अशी भूमिका सर्व आदिवासी समाजातील बांधवांनी या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त केली. अ, अत्यंत गावागावातून वेगवेगळ्या भागातून ही सगळी प्रमुख मंडळी या निमित्तानं उपस्थित राहिली होती. आणि म्हणून या वर्षीचा दोन हजार चोवीसचा जागतिक आदिवासी दिन हा विक्रमी अशा प्रकारचा कार्यक्रम akole शहरामध्ये होईल. या akole शहरामध्ये आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आणि क्रांतिकारक राया ठाकर यांच्या जय घोषानं हा akole शहर दुमदुमून जाईल अशा प्रकारची तयारी या निमित्तानं या दिनाची या निमित्तानं आमची सुरू आहे. गावागावांमध्ये <clears throat> सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत कार्यक्रम होतील आणि अकरा नंतर गावागावांमधून दरवर्षी सारख्या मागच्या वर्षी सारख्या आदिवासी बांधवांच्या वाजत गाजत रॅल्या akole बाजार तळावर दाखल होतील आणि त्याच्यानंतर एक वाजल्यानंतर एक ते पाच वाजेपर्यंत akole शहरामध्ये हा आदिवासी बांधवांचा उत्सव अत्यंत मोठ्या दिमाखामध्ये या ठिकाणी संपन्न होईल. मागच्या वर्षीच्या धर्तीवर या वर्षी देखील सुद्धा आदिवासी जागतिक दिनाचा आमचा सण, आमचा उत्सव अत्यंत मोठ्या ताकदीने आम्ही साजरा करू अशा प्रकारचा एक प्राथमिक निर्णय या बैठकीमध्ये या ठिकाणी झालेला आहे. आज नंतर उद्यापासून या तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आम्ही सर्वजण जाणार आहोत. आदिवासी जागतिक दिनाचा निरोप आम्ही देऊ, बैठका घेऊ, कॉर्नर बैठका, विभागावर मेळावे, विभागावर सभा अशा पद्धतीने एक चांगल्या प्रकारची तयारी करून एक जबरदस्त अशा प्रकारचा जागतिक आदिवासी दिन परत एकदा या akole नगरीमध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळेल. याच्यामध्ये अनेक वेगवेगळे कलापथक असतील, आदिवासी समाजाचे वेगवेगळे अ नृत्य असतील, वेगवेगळे काही डान्स बाकीच्या गोष्टी असतील, वेगवेगळे दाखवण्याचा प्रयत्न आमचा या दिवशी आदिवासी दिनाच्या निमित्त आमचा राहणार आहे. आणि म्हणून अत्यंत मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव त्या नऊ तारखेला आपल्या अकोल्यामध्ये येईल. दिवसभरामध्ये तो उत्सव आपल्या akole शहरामध्ये या निमित्तानं आपल्याला बघायला मिळेल. मागच्या वर्षी जो काही उत्सव आपल्या akole शहरामध्ये झाला त्याच्या ज्या काही त्रुटी आम्हाला सर्वांना जाणवल्या त्याच्यामध्ये आमच्यापासून इतरांना पण त्रास होणार नाही त्याची काळजी, त्याची खबरदारी आम्ही ह्या वर्षी आम्ही सर्वांनी घेतलेली आणि म्हणून शिस्तीत हा कार्यक्रम पार पडेल अशा प्रकारची खबरदारी आमच्याकडून या निमित्तानं घेतली जाईल. आजची मीटिंग झाल्यानंतर पंधरा वीस दिवस म्हणजे साधारणपणे एक तारखेपर्यंत तालुक्यामध्ये गाववार मिटिंगा होतील, निरोप व्यवस्थित जातील आणि एक तारखेनंतर एक फुल प्लॅनिंगची मीटिंग आमची सर्वांची परत एकदा या ठिकाणी होईल. त्याच्यानंतर कसं रूपरेषा असेल, कसं नियोजन असेल ते आम्ही ते सर्वजण या निमित्तानं आम्ही जाहीर करू. परंतु मागच्या वर्षीपेक्षा या वर्षीचा कार्यक्रम हा अत्यंत मोठा राहील. साधारणपणे मागच्या वर्षी आम्हाला वाटतं एक पस्तीस ते चाळीस हजार आदिवासी बांधवांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता. या वर्षी तो आकडा डबल होईल, किमान सत्तर ते ऐंशी हजार आणि ऐंशी ते नव्वद हजारापर्यंत आदिवासी बांधवांची उपस्थिती आम्ही या कार्यक्रमाला आम्ही दाखवणार आहे. आणि मग गावागावातून अनेक मुलं, अनेक रॅल्या या निमित्तानं दाखल होणार आहे. कालपर्यंत आम्ही <clears throat> आढावा घेतला, मागच्या वर्षी तेवीस रॅल्या आमच्या akole शहरामध्ये दाखल झाल्या होत्या. तर कालपर्यंतची तयारी आमची बऱ्यापैकी झालेली आहे. बावन्न त्रेपन्न रॅल्या म्हणजे डीजे आणि बँजो लावून इतक्या मोठ्या संख्येनं आदिवासी बांधव तालुक्यातून अकोल्यामध्ये दाखल होईल याचं व्यवस्थित आम्ही नियोजन करू. सगळेच डीजे आणि बँजो आम्ही akole शहरामध्ये वाजवणार नाही, तर आमच्यामुळे इतर सर्वसामान्य जनतेला त्रास होईल हे आम्हाला पण अपेक्षित नाही. म्हणून काही डीजे बँजो आम्ही बाजारतळावर आम्ही ते लावून देऊ आणि ठराविकच काय वाद्यपथकं घेऊन आम्ही akole शहरामध्ये तो आमचा उत्सव साजरा करू. परंतु आमचा उत्सव अत्यंत धुमधडाक्यामध्ये होईल, त्याच्यामध्ये काही शंका असण्याचं काही कारण नाही.
पोलीस प्रशासनाला विश्वासात घेऊन ट्रॅफिक पण जाम होता कामा नये, उत्सव पण साजरा झाला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा समन्वय ठेवून बाकीचा हा आम्ही कार्यक्रम करण्याचा आमचा हा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि म्हणून अकोलेकरांनी देखील सुद्धा या सर्व आदिवासी बांधवांचं स्वागत करावं. कोणत्याही प्रकारचा अडथळा या आदिवासी जागतिक दिनाला येईल अशा प्रकारचं कोणी कृत्य करू नये. मागच्या वर्षीचा आम्ही जो कार्यक्रम घेतला त्याच्यानंतर काही लोकांच्या भावना आपण वेगवेगळ्या निमित्तानं आपण पाहिल्या होत्या, त्यांना पण आमची विनंती आहे की या तालुक्यातला आदिवासी समाज जर या जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्तानं जर एकत्र येत असेल तर आपण तुम्ही त्याचं स्वागत आपण करावं. गोरगरीब समाज प्रवाहाच्या बाहेर होता, तो ह्या निमित्तानं आता मुख्य प्रवाहामध्ये येताना आपण सर्वजण त्या समाजाला आपण पाहतोय. आणि म्हणून थोडीशी काळजी जिची काय घेणं गरजेची आहे ते आम्ही सर्वजण घेऊ. तुम्हाला आमच्यापासून त्रास होणार नाही, परंतु आदिवासी समाजाच्या उत्सवाला कोणी विरोध करू नका, ही आमची सर्वांची भावना आहे. अत्यंत उत्साह हा सर्व आदिवासी बांधवांमध्ये आम्हाला या वर्षी बघायला मिळतो. आणि म्हणून आज अकोला तालुका आणि पठार भागातील आदिवासी समाजातील काही प्रमुख नेत्यांची, कार्यकर्त्यांची बैठक आम्ही या गेस्ट हाऊसला या ठिकाणी आम्ही घेतली आणि अत्यंत उत्साह या निमित्तानं आम्हाला सर्वांना बघायला मिळतो. या वर्षीचा नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन दोन हजार चोवीसचा प्रचंड मोठा ताकदीने ह्या akole शहरामध्ये होईल अशा प्रकारची तयारी आमच्या आजपासून सुरू आहे. मागच्या वर्षी मणिपूरचं दुःखाचं सावट आदिवासी बांधवांचं आमच्यावर होतं, त्याच्यामुळं थोडीशी नाराजी आदिवासी बांधवांमध्ये होती, तो उत्साह तितका दिसून आला नाही. परंतु ह्या वर्षी तसं काय प्रकार आता कुठं नाही आणि म्हणून हा सण अत्यंत दिमाखादार पद्धतीने साजरा व्हावा ही आमची सर्वांची भावना आहे. ती आमची तयारी त्या निमित्तानं सुरू आहे. आणि म्हणून गावागावातून उत्साहानं आनंदानं ही लोक akole शहरामध्ये दाखल होतील. akole शहरामध्ये अत्यंत मोठा दिमागदार सोहळा या निमित्तानं पार पडणार आहे, त्याचे साक्षीदार आपण सर्वजण व्हावं अशा प्रकारचं आवाहन मी आपल्या सर्वांना या निमित्तानं करतो. प्राथमिक बैठकीसाठी अकोला तालुका आणि पठार भागातून काही लोक या निमित्तानं उपस्थित होते. काही जबाबदारी आम्ही आज निश्चित केलेली आहे. गावागावांमध्ये जाऊन निरोप देणं, लोकांना कन्व्हिन्स करणं, जास्तीत जास्त लोक आदिवासी दिनाला घेऊन येणं अशा प्रकारची जबाबदारी आमच्या या ठिकाणी त्या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणून याच्यानंतर आमची एक पुन्हा बैठक होईल आणि शेवटची एक प्रेस कॉन्फरन्स होऊन कार्यक्रमाचे रूपरेषा आम्ही त्या निमित्ताने जाहीर करू. आम्हाला विश्वास आहे की या वर्षीचा जागतिक आदिवासी दिन अत्यंत देखणा अशा प्रकारचा होईल. यामध्ये आदिवासींचा उत्साह पण आपल्याला दिसून येईल, यामध्ये आमची सर्वांची एकी पण आपल्याला दिसून येईल, यामध्ये आमच्या आदिवासी बांधवांच्या आदिवासी संस्कृतीचं दर्शन देखील सुद्धा akole शहराला या निमित्तानं आपल्याला बघायला मिळेल. आणि म्हणून या सर्व गोष्टींचं नियोजन आजपासून आमचं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून अत्यंत मोठ्या संख्येने आदिवासी बांधवांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती आपल्याला आदिवासी कृती समितीच्या वतीनं या निमित्तानं करण्यात येत आहे. सर्वांनी आजपासून तयारीला लागा, गावागावांमध्ये निरोप द्या. महिला भगिनी असतील, तरुण असेल, युवक असेल, ज्येष्ठ असेल, हा प्रत्येक आपला आदिवासी बांधव अकोल्यामध्ये आपल्या कार्यक्रमाला आला पाहिजे अशी तयारी आपण सर्वांनी सर्वांनी करावी अशा प्रकारचं आव्हान या निमित्तानं करतो आणि थांबतो. धन्यवाद.
राया ठाकराचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. आदिवासी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.